नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 star news.
New English school, Vadiye Raibag, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या शाळेतील विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचे शिक्षण मिळावे यासाठी वडिये रायबाग गावचे सुपुत्र बाळासाहेब राजाराम पवार व नामदेव पांडुरंग पवार यांनी शाळेला भरघोस मदत केली. बाळासाहेब राजाराम पवार, पुणे पिंपरी चिंचवड महापालिका माजी नायब तहसीलदार यांनी अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून शिक्षण पूर्ण केले. स्वतःला शाळेत जायला पैसे नव्हते. अत्यंत गरीब परिस्थितीतून जिद्दीने त्यांनी यश संपादन केले. शिक्षणाविषयी असलेली आस्था आणि गरिबांची जाणावी समोर ठेवून आत्ताची पिढी शिक्षणामध्ये सक्षम झाली पाहिजे या उद्देशाने न्यू इंग्लिश स्कूल, वडिये रायबाग शाळेतील विद्यार्थ्यांसाठी 92,000 रुपये किमतीच्या वह्या, 1,20,000 रुपये किमतीचे स्कूल बॅग्स तसेच यापूर्वी 51,000 रुपयाचा चेक असे एकूण 2,64,000 रुपयांचं साहित्य व रोख रकमेची त्यांनी मदत दिली. बाळासाहेब पवार यांच्यासह गावचे सुपुत्र नामदेव पांडुरंग पवार, प्रगतशील शेतकरी यांनी सुद्धा शाळेसाठी 1 लाख रुपये रोख रक्कम देऊन मदतीचा हात पुढे केला. याही पुढे शाळेबद्दलच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहू. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व ग्रामस्थांनी दानशूर व्यक्तींचे मनभरून कौतुक केले.
तर आपण ज्या ठिकाणी वाढलो, लहानाचा मोठं झालो, आपण त्याला काही देणं लागतं. तर ते काय काय नाही, फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी मी दिलेली आहे. आणि माझी इच्छा आहे, मी प्रत्येक वर्षी देणार आहे. आणि कुठल्याही मुलाला जर काय अडचण असली तर त्यांनी सरांना सांगितलं तर त्याची फी सुद्धा मी भरेन. आज माझा एक मुलगा डॉक्टर आहे, एक मुलगा व्यावसायिक आहे, अगदी व्यवस्थित आहे, परंतु आपलं देणं लागतं, त्या देणं लागतं म्हणून मी आपलं काही दिलं आहे. तर आपल्या सगळ्या मुलांना स्वीकार करावा, मी सगळ्यांना विनंती करतो आणि माझे 2 मिनिटं संपवतो.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.